नमस्कार मित्र हो, PU Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अभिनेते सलमान खानला पाकिस्तान सरकारने दहशतवादी म्हणून घोषित केलं. बलुचिस्तानला पाकपासून वेगळं संबोधित केल्यामुळे सलमान खानवर ही कारवाई करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर शहबाज शरीफ सरकारने सौदा दहशतवादी कायदा एकोणीसशे सत्त्याण्णव अंतर्गत सलमान खानवर ही कारवाई करण्यात आली. सौदी अरेबिया जॉय फोरम दोन हजार पंचवीस मध्ये सलमान खानने हे विधान केलं होतं, पाकपासून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी बलुचिस्तान लढत आहे. या बोलण्याने पाकला ते झोंबलं, तर एकीकडे बलुचिस्तानच्या नेत्यांकडून सलमानचे भरभरून कौतुक केलं जात आहे. तर याच विधानामुळे सलमान खानला दहशतवादी म्हणून पाक सरकारकडून घोषित केलं गेलं. तर आता पाक सरकारकडून सलमान खानला अटक होणार की नाही ते कमेंटमध्ये सांगा. तो हो, PU Marathi हे युट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.